अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधक हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. विरोधकांनी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान भवनाच्या पायऱ्यावरती ईव्हीएमच्या मुद्द्यावरून आंदोलन केलंय. ईव्हीएम हटवा, देश वाचवा, संविधान वाचवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम सरकार हाय हाय अशा घोषणा देत MahavikasAghadi च्या आमदारांनी विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारवर हल्ला चढवलाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून विरोधकांनी ईव्हीएम विरोधात आक्रमक भूमिका घेतली. ईव्हीएम हॅक करून सत्ताधाऱ्यांनी विजय मिळवला असल्याचा आरोप विरोधकांकडून वारंवार करण्यात येत आहे. अशातच आता अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सोमवारी विरोधकांनी ईव्हीएम विरोध आंदोलन पुकारलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात नाना पटोले, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, महेश सावंत, नितीन राऊत, भास्कर जाधव, भाई जगताप, विकास ठाकरे, अमित देशमुख, सतेज पाटील, अनिल चौधरी, अभिजित वंजारी, सचिन अहिर, संजय मेश्राम, दीपक क्षीरसागर, सुधाकर अडबाले, रोहित पाटील, वरुण सरदेसाई आदींची उपस्थिती होती. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की ईव्हीएम हे लोकशाही राज्यघटनेसाठी घातक आहे. विधानसभा निवडणुकीतील मतदानामध्ये ठिकठिकाणी जो घोळ झालाय त्यावरून आमचा ईव्हीएम विरुद्ध रोष आहे. परिणामतः अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान भवन परिसरात आंदोलन करून ईव्हीएम विरोधी लढाई तीव्र करणार आहे. तर Congress चे विधान परिषद आमदार भाई जगताप म्हणाले की मुख्यमंत्री devendrafadnavis हे ईव्हीएम म्हणजे एव्हरी हॉट फॉर महाराष्ट्र असं म्हणतात, प्रत्यक्षात ईव्हीएम म्हणजे एव्हरी हॉट फॉर Mahayuti असं आहे. फडणवीस हे खोटारडे असून मी त्यांना फसवणीस असं नाव देतो असा टोला भाई जगताप यांनी लगावला. तसंच या आंदोलनात सहभागी असलेले Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की ईव्हीएम हा लोकशाहीला सर्वात मोठा धोका आहे. निकालात फेरफार करण्यासाठी आणि लोकांची इच्छा दडपण्यासाठी त्याचा गैरवापर करण्यात आला आहे. सरकार या माध्यमातून लोकशाही मूल्यांचा ऱ्हास करत असून आम्ही हे होऊ देणार नाही असा इशारा पटोले यांच्याकडून देण्यात आला आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.